स्कूल बसच्या धडकेत 24 वर्षीय युवक जागीच ठार, वाखारी गावावर शोककळा. वाखारी गावातील युवक मनोज दिलीप जगदाळे, वयवर्ष 24, आपल्या होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 41 BQ 3984 गाडीवरून नेहमीप्रमाणेच कळवण मानूर इथं बँकेत ड्युटीवर जात असताना वाखारी येथील दत्तनगर कर्ले खाऱ्या ओहळजवळ सकाळी सुमारे 8 वाजेच्या सुमारास सटाणाहून नेमिनाथ जैन कॉलेजच्या विद्यार्थी घेऊन चांदवडला जात असणारी स्कूल बस क्रमांक MH 08 AP 4148 वरील बस चालक समाधान धुळाजी वराटे यानं भरधाव वेगात डाव्या बाजूस चालणाऱ्या मोटरसायकल स्वार मनोज जगदाळे यास जोरात धडक दिल्यानं मनोज जगदाळे याचा जागीच मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत देवळा पोलीस स्टेशनला अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत मनोज जगदाळे हा वाखारी, तालुका देवळा येथील रहिवासी आहे. अपघाताचं वृत्त गावात धडकताच मैताच्या नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. जगदाळे कुटुंबातील कमावता व हरहुन्नरी व्यक्ती गेल्यानं सर्व गाव शोकमग्न झालंय. घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे API Deepak Patil, police उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, पोलीस हवालदार इंद्रजित बर्डे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेत सदर घटनेचा पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय देवळा इथं पाठवण्यात आला. मयत मनोजवर वाखारी इथं दुपारी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघातास कारणीभूत ठरलेल्या बस चालक विरोधात भारतीय न्याय संहितानुसार कलम 281, 106(1), 125 बी, 324, 4 व 5, महाराष्ट्र पोलीस कायदा क्रमांक 134/177 प्रमाणे कलम लावण्यात आली आहे. पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या आदेशानुसार पोलीस हवालदार भास्कर सोनवणे करत आहेत. प्रतिनिधी संदीप केदारे, वाखारी, देवळा.